Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. काल दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान वाशिममध्ये अवकाळी पाऊस झाला असून त्यामुळे वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणलेल्या शेतकऱ्यांचा शेतमाल भिजून मोठं नुकसान झालंय. व्यापाऱ्यांचा माल ओट्यावर असल्यामुळे शेतकऱ्यांना रस्त्यावर माल टाकावा लागला होता. दुपारी अचानक पाऊस आणि त्यात शेतकऱ्याचाही शेतमाल भिजलाय. याआधी असाच प्रकार अनेक वेळा घडलेला असून देखील बाजार समितीकडून मात्र याची कोणतीही काळजी घेतली जात नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी व्यक्त होती. विदर्भातील आध्यात्मिक काशी म्हणून ओळख असलेल्या डवाळे येथील श्री नाथनंगे महाराजांच्या यात्रेनिमित्त नाथनंगे महाराजांच्या एक लाखाहून अधिक भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. त्याकरिता दोन दिवसांपासून तीन हजार पाचशे स्वयंसेवकाच्या हस्ते ऐंशी ट्रॅक्टरद्वारे शिस्तबद्ध नियोजन करून एकशे सत्तर क्विंटल बुंदी, पुरी व बटाट्याची भाजी तयार करण्यात आली असून दुपारच्या नंतर महाप्रसाद पंगत बसून लाखो भाविकांना वितरित केला जाणार आहे. वाशिम जिल्ह्यातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण राज्यात पुरस्कृत रमाई आवास योजना ग्रामीण व शबरी आवास योजना ग्रामीण अशा तिन्ही योजनेअंतर्गत एकूण सात हजार आठशे चार घरकुलांची कामे पूर्ण असून ही कामे पूर्ण करण्यासाठी पंचवीस फेब्रुवारीपर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सहाही पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्यांना दिले आहेत. एकूण उद्दिष्टानुसार अठरा हजार तीनशे बावन्न पैकी अठरा हजार तीनशे बावन्न घरकुलाचे मंजुरी करण्यात आली आहे. त्यापैकी एकूण दोन हजार सहाशे सत्तेचाळीस घरकुलाचे अपूर्ण आहेत. ही घरकुले या विशेष मोहिमेअंतर्गत पूर्ण करावयाची आहेत. याचप्रमाणे रमाई आवास योजनेअंतर्गत तीन हजार नऊशे एकोणसत्तर घरकुलांचे तर शबरी आवास योजनेअंतर्गत एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी घरकुलांचे पूर्ण करावयाचे आहे. मोदी आवास घरकुल अंमलबजावणीसाठी योजने वरिष्ठांनी कालबद्ध कार्यक्रम राबविण्याचे निर्देश जिल्हा परिषद यंत्रणांना दिले आहेत. पालम तालुक्यातील मौजे फरकंडा येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत काल आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. वर्ग पाचवी ते सातवीच्या मुलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या खाण्याच्या पदार्थाचे स्टॉल लावले होते. अशा प्रकारे जवळपास मुलांनी तीस ते पस्तीस दुकाने लावली होती. यामध्ये मट्टा पाणीपुरी पासून ते लाडू, वडापाव घरातून वेगवेगळे पदार्थ बनवून आणले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गावचे उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, पालम शालेय व्यवस्था समिती अध्यक्ष, गावातील नागरिक सहभागी झाले होते. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आदी मोठा सहभाग नोंदवला होता. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, मुख्याध्यापक म्हसे सर यांनी परिश्रम घेतले.
विद्यार्थी पण एवढे उत्साहित होते की त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे वडापाव, गुलाबजामुन, समोसे, पोहे, मठ्ठा, जस खोबर लड्डू म्हणजे बरेच काही असे आवडीचे पदार्थ घेऊन विक्री करण्यासाठी स्टॉल लावून छान आनंदाने उत्साह उत्साह पद्धतीने बसलेले होते आणि खरेदी विक्री छान पद्धतीने चालू होती. त्याच्यातून मुलांनी खरेदी विक्री कशी करायची, आपल्याला नफा किती झाला, तोटा किती झाला ह्याचे नियोजन त्यांना समजले, महत्त्व समजले.
या आनंदनगरीचा मुख्य उद्देश हा आहे की सर्व विद्यार्थ्यांना व्यवहार कसा करावा हे कळावं या उद्देशानं आनंदनगरी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. स्टॉल हे आमच्या विद्यार्थ्यांनीच लावलेले आहेत आणि विद्यार्थी खरेदी पण करत आहेत आणि ती कशी खरेदी करावी, पैसे देणं घेणं, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी पण या आनंदनगरीमध्ये सहभाग घेतला. या आनंदनगरीमध्ये विद्यार्थ्यांनी कुणी गुलाबजामुन आणले, कुणी भेळ आणली, कुणी मठ्ठा आणला, कुणी चहाचे स्टॉल त्या ठिकाणी थाटलेले आहेत. असे जवळपास वेगवेगळ्या प्रकारचे तीस ते पस्तीस स्टॉल या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि विद्यार्थी सर्व या आनंदनगरीच्या माध्यमातून आनंद घेत आहेत आणि या माध्यमातून शिकत पण आहेत.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांचे काल पंधरा फेब्रुवारी रोजी मानवत दौरा होता. महायुती सर्व घटक पक्षाच्या महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात कृषी मंत्री धनंजय मुंडे बोलत असताना मराठा समाजाच्या युवकांनी काळे झेंडे दाखवून एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणा देण्यात आल्या. यावेळी गोविंद घाडगे, गजानन बाराहते, राजेभाऊ होगे, अनंत यादव, अमोल भिसे, सिद्धेश्वर चिलवंत, ज्ञानेश्वर चिलवंत, नारायण अवचार, माऊली निर्वल, मोहन कुलकर्णी, करण शिंदे, किरण शिंदे, संतोष होंडे, मारुती होंडे उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दिल्लीतील केमिकल गोदामांना भीषण आग लागून मोठी दुर्घटना घडली आहे. पेंट आणि केमिकल गोदामांना आग लागून ही भीषण दुर्घटना घडली आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या गाड्या दाखल झाल्या असून आटोक्यात आणली आहे. या दुर्घटनेमध्ये अकरा जणांचा होरपळून मृत्यू झाला असून यासोबतच चार जण जखमी झाले आहेत. दुर्घटनेतील जखमीवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दिल्लीतल्या अलीपूरमध्ये ही घटना घडली असून मृतांची ओळख अद्यापही पटली नसल्याची माहिती अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. आयोगाचा अहवाल दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आमची पूर्वीपासून तीच मागणी होती, त्यामुळे निर्णयाचं स्वागत आहे. सामाजिक, शैक्षणिक व सामाजिक मागासवर्ग अंतर्गत हे आरक्षण दिले जाईल असं मला वाटतं. मनोज जरांगे पाटलांनी आपलं आरक्षण थांबवावं असं मी म्हणणार नाही, मात्र त्यांनी आमरण उपोषण करू नये, कारण त्यांची समाजाला गरज आहे असं म्हटलं आहे.
चोपडा शहरातील पाटील गडीच्या खाईवाड्यात घराला आग लागल्याने घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. घराला आग लागल्यानंतर नगर परिषदेच्या अग्निशामक गाड्या बोलविण्यात आल्या. आग विझवण्यासाठी दोन अग्निशामक गाड्या लागल्या. आगीचं कारण हे शॉर्ट सर्किटमुळे घरातील संसार उपयोगी साहित्याला आग लागल्याने व रोकडसह पाच लाखांपर्यंत नुकसान झाल्याचं घरमालक हरीश साळुंके यांनी म्हटलं आहे. ही आग विझवण्यासाठी अग्निशामक प्रमुख उमेश कापरे, अमीन शिकलीर, Vasant Sapkale, fireman Suban Salunke, fireman Kamalakar Jagtap, fireman Deepak Badgunjar, fireman Nisar Shaikh, fireman Samadhan Pawar यांच्यासह स्थानिक नागरिकांनी प्रयत्न केले आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू असताना मराठा आरक्षणासाठी सरकारकडूनही प्रयत्न सुरू आहेत. मराठा सर्वेक्षण अहवाल आज सरकारकडे सादर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मराठा सर्वेक्षण अहवाल सुपूर्द करण्यात आला आहे. राज्य मागासवर्ग मराठा सर्वेक्षण अहवाल सरकारकडे सादर करण्यात आला असून आता हा अहवाल विशेष अधिवेशनात मांडण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मराठा समाज ओबीसी मधून आरक्षण मागत आहे. जर सरकारने मराठा समाजातील ओबीसी मधून आरक्षण दिले आणि मराठा कुणबी अशी वर्गवारी करून अ ब क ड अशी विभागणी केली तर याचा मोठा फायदा ओबीसींना होऊ शकतो. आजपर्यंत ओबीसी आरक्षणाला जो धक्का लागला आहे तो धक्का निघून जाईल. तसेच मराठा समाजाची नोंदी बघण्याची आवश्यकता राहणार नाही. सगळे सोयऱ्यांच्या व्याख्या किंवा कायद्याची करायची आवश्यकता नाही, कारण राज्य मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीप्रमाणे मराठा समाज ओबीसीच्या यादीत दाखल होईल, म्हणजे संपूर्ण मराठा समाज सरसकट ओबीसी झालेला असेल, असे मत माजी खासदार तथा आरक्षण अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी व्यक्त केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.